So आता ही पण एक आहे. या सगळ्या साड्यांमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत याची पदराची.
ओके.
This is all called pichwai work.
बर, किती हा कलर बघा किती मस्त आहे. बांधणीमध्ये ऍक्च्युली सगळे असे थोडे व्हायब्रंट कलर्सच येतात ना.
Vibrant colours असतात. Yes, this is a pichwai work.
C again ह्याच्यावरती किती मस्त वाटते ही साडी बघा. अगेन ह्याच्यावरती एक स्टोरी लाईन वेगळ्या पद्धतीची सांगण्यात आलेली आहे आणि ब्लाऊज वरती तुम्हाला सुंदर सुंदर फुलांचे असे डिझाईन बघायला मिळेल. अगेन ही साडी बॉर्डरलेस आहे. तर नवरात्रीसाठी परत तुम्ही जर कलर्सचा विचार करताय, नवरात्रीतले जे कलर्स असतात, नऊ कलर्स, नऊ रंग, त्यावेळेला अशा साड्यांचा वापर करू शकता.
नऊ colours. Yes, this saree is around six thousand.
Six thousand, okay.
आणि मोडाल सिल्क हे त्याचं प्रिंट आहे.
बर,
I check this black colour.
black with yellow, very nice.
हा, पण the print is also very nice. It really looks grand.
ओ हो, this is really pretty. मस्त मोराची डिझाईन आणि पाना फुलांची डिझाईन आहे त्याच्यावर आणि अगेन फुलांचं डिझाईन असलेला ब्लाऊज पीस मिळणार आहे तुम्हाला.
Yeah, हो हो,
आणि ही कंप्लीट साडी बॉर्डरलेस आहे महत्वाचं, आणि ब्लॅक कलरची आहे, त्याच्यावरती व्हाईट कलरचे बुट्टी आहेत. मस्त ही पण साडी. ब्लॅक ऍक्च्युली काही जणांचा फेवरेट कलर आहे साडींमधला.
साडींमध्ये हो.
नाईस.
आणि अजून एक लास्ट आहे, थोडं एक बघू मग पुढे जाऊ.
वा, हा अबोली रंग किती मस्त वाटतोय पण हा.
अबोली कलर आहे. हे असं घे.
हा, सो हे बघा, ही अशा पद्धतीची साडी आहे, अबोली रंग आणि त्याच्यावरती ग्रे पदर आणि त्याच्यावर मस्त अशी स्टोरी लाईन सांगण्यात आली आहे. फुलांची बुट्टी असलेला ब्लाऊज पीस आहे. अगेन बॉर्डरलेस साडी आहे ही पूर्ण. मस्त वाटतोय हा पण कलर. सो हे सगळे कलर्स जसं मी म्हटलं ना, नवरात्रीतले नऊ रंग त्या पद्धतीने, म्हणजे ज्यांना नवरात्रीची शॉपिंग करायची इच्छा आहे त्यांनी आत्ताच करू शकता.
नऊ, बरोबर. हम्म. आता आपण ह्या सगळ्या बघितल्या.
हम्म
ओके, तर सेम आता ही पण आपण रक्षाबंधनसाठी घेऊ शकतो. These are all leheriya pattern.
okay.
Okay, but this is हा this is semi dola silk, semi dola silk.
O leheriya pattern, Dola silk. Okay.
आणि या तुम्ही गणपतीला वापरा किंवा नवरात्रीला वापरा, they are the best. ह्याच्यात माझ्याकडे ऑलरेडी ऑर्डर्स चालू पण झालेत.
Oh really, मस्त. वा, आणि हे वेडिंग साठी पण बेस्ट आहे I think, कारण की एकदम तो वेडिंग कलर आहेच, शिवाय लहरिया आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीचं जाल वर्क केलेलं असं जाल डिझाईन असलेला असा काठ मिळणार आहे आणि हा अशा पद्धतीचा पदर आहे मस्त.
ऑल ओव्हर अशी आहे, best आहे. Yes, perfect.
आणि ह्याचा ब्लाऊज हा तुम्हाला बांधणीच्या पद्धतीने मिळणार आहे मस्त. हे किती?
This saree is around three thousand five hundred.
Three thousand five hundred. बरं, सो ज्यांचं लग्न सराईचा लग्न सराईची खरेदी सुरू झाली असेल, I think त्यांच्यासाठी पण एक मस्त ऑप्शन आहे, कारण की हे सगळे पॅटर्न्स लग्नात पण खूप चालतात.
मस्त. आणि त्यातले हे कलर्स आहेत.
सो ह्याच्यात हे कलर्स आहेत.
वाव, nice.
हा ब्लू आहे, this is maroon, this is red.
See again नवरात्रीतले रंग आणि त्याचसोबत तुम्ही इतर सणासुदीला, वेडिंगला पण वापरू शकता, अशा पद्धतीचे रंग आहेत. नाईस.
So आता अ, रक्षाबंधन झालेलं आहे, म्हणजे रक्षाबंधन सिलेक्शन दाखवला मी तुम्हाला.
हम्म शॉपिंग, हा हा
आता let's go for Ganpati selection.
Okay,
Okay, तर गणपतीला सगळ्यांना ट्रेडिशनल साड्याच लागतात. सो माझ्याकडे ट्रेडिशनल साड्या आहेत बऱ्याच.
बरोबर.
This is all Mangalagiri, then I have Irkal pure silk आणि maheshwari silk.
okay okay, बरं बरं
ओके, सो आता मी तुम्हाला पहिल्यांदा मंगलगिरीच्या दाखवते. हं? ह्या मंगलगिरी अगेन बॉर्डरलेस आहे.
बरं.
हां, this it's like this all.
वा, हा पदर येत आहे.
नाही नाही, हे ऑल ओव्हर ही बॉडी आहे.
ही ऑल ओव्हर असणार. ओ ओके,
हा, ही बॉडी आहे. इकत is horizontal, याला हाफ अँड हाफ म्हणतात.
बरं,
वरचा पार्ट प्लेन आहे, मध्ये दिलेलं डिझाईन आणि मग याला ही अशी अ, पल्लू आहे and blouse is of the same colour.
ओके. अरे वा, ही किती मस्त वाटते ना.
हां, येस,
आणि खरं तर ऍक्च्युली बॉर्डरलेस आहे, पण तरी ते जे गोल्डन जरी काम केलंय ना, त्याच्यामुळे तो बॉर्डरचा लुक आलाय.
त्यामुळे तो इफेक्ट येतो. Yes, this saree is around three two five zero, right?
मस्त. Three two five zero. Okay, बरं. तर ह्यातले कलर्स पण आहेत ना?
Okay, याच्यातले हे कलर्स आहेत.
वा, खूप मस्त कलर्स आहेत. Even this pink colour is very nice.
या,
हा खूप सुंदर कलर आहे. Wow,
तर त्यांना असं एकदा draw
see this is also nice.
Orange,
Orange colour आहे, येल्लो कलर आहे.
हा एक आहे, डस्की टोन आहे.
सो हा थोडा डस्की टोनचा आहे, मस्त.
हां, अँड this with ब्लू आहे.
आणि त्याचसोबत blue, very nice. So yes yes मला पिंक आवडलाय तो, त्यामुळे आपण तो एक ओपन करूयात.
So आपण तो पिंक ओपन करूया का?
It is very pretty आणि हलकी फुलकी साडी आहे, ते महत्वाचं.
हलकी आहे.
सो अगेन तुम्हाला साडीवरती डिझाईन तुम्ही बघू शकता, ही अशी मिळणार आहे. बॉर्डर त्याला त्या पद्धतीचा आहे. आणि ह्याचा पदर आपण आता बघून घेऊयात. पदर, ओ हो, नाईस.
ठीक आहे, तुम्ही घ्या ना.
मी घेऊ? ओके,
फॉल करेल, त्याचं शीन करेल,
नाईस. किती छान वाटते ना ही.
त्याचं शीन पण फार छान आहे त्याला,
आणि ह्याच्यावरती तुम्ही जर काही मोत्यांचे दागिने घातले तरीही छान दिसतील.
सुंदर.
आणि ऑफिसमध्ये जेव्हा जाताय सणासुदीला तेव्हा, कारण की बऱ्याच ऑफिसेसमध्ये गणपती बाप्पाची पूजा केली जाते, तर मग त्यावेळेला त्या पूजेला वगैरे किंवा सत्यनारायणाची पूजा बऱ्याच लोक ऑफिसमध्ये गणेशोत्सवाच्या दरम्यान ठेवतात, त्यावेळेला अशी साडी नेसू शकता. मस्त लुक देते ही. ग्रेट. सो असंच एलिगंट लुक तुम्हाला मिळू शकतो. आणि ह्यातले कलर्स आम्ही तुम्हाला मगाशी दाखवले. अजून काय आपण बघू शकतोय?
आता त्याच मंगलगिरीमध्ये ही विथ बॉर्डर आहे.
अच्छा, जी मगाशी बॉर्डरलेस होती आता विथ बॉर्डर आहे.
हा ही विथ बॉर्डर आहे. ऑल ओव्हर याला इकत आहे आणि त्याचा पल्लू.
वा, सो अगेन ही किती मस्त साडी दिसतीये ना.
याचे कलर्स पण फार सुरेख दिसतात.
म्हणजे कोणतेही पानं फुलं नाहीयेत त्यावर. पारंपरिक साडी असून सुद्धा ती कॉर्पोरेटसाठी एकदम बेस्ट आहे. आणि काही महिला किंवा आता काही मुली ज्यांना साडी नेसणं पण कधी कधी जमत नाही किंवा साड्यांचं खूप एक्सक्लुझिव्ह कलेक्शन ठेवायला आवडतं, त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन ठरू शकते ही. मस्त साडी आहे, खूप सुंदर आहे. ग्रेट. आणि ह्यातले कलर्स आपण सध्या बघून घेऊयात. वा, सो हे बघा, हे असे काही युनिक कलर ऑप्शन्स आहेत. सणासुदीला, वेडिंगला पण बेस्ट आहे. म्हणजे प्रत्येक जण विचारेल साडी कुठून घेतली म्हणून किंवा कोणती साडी आहे म्हणून.
<laughs> थोडी वेगळी आहे, म्हणजे रेग्युलरली कशी गोल्डन असते, हे सिल्वर दिलेलं आहे बॉर्डर.
वाव, राईट, प्रिटी आहे ना, मस्त साड्या आहेत त्या.
हा, आणि व्हेरी लाईट वेट.
ग्रेट, लाईट वेट आहे तेच छान दिसणार.
आता गणपतीला आणि कसं आहे, नेसायला फार छान दिसतील या साड्या.
येस,
प्लस अजूनही आपण सेम मंगलगिरी आहे, ह्याच्यात छोटं बॉर्डर आहे, एकदम स्लिम बॉर्डर.
ओके. अच्छा, एकदम स्लिम बॉर्डर आहे. बरं,
येस, सी त्याचा ब्लाऊज आणि हा पदर आहे.
वा. सो ह्याला जर तुम्ही जवळून बघितलं तर थोडे चेक्स आहेत, पण ते तुम्हाला पण छान दिसतील का, कारण की एकदम ते पारंपरिक टच म्हणतो ना, जे जुन्या साड्यांमध्ये असायचं त्या पद्धतीचं आहे.
हो, असायचं, राईट. तशी आहे.
Very nice. ह्याची काय रेंज जाते आणि
ही आहे
साधारण काय रेंज आहे ह्याची?
थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
बर, खूपच मस्त दिसते ही पण. आणि अगेन लाईट वेट आहे, ते महत्वाचं.
लाईट वेट आहे, येस.
ग्रेट.
त्याच्यातले हे कलर्स
अरे वा, हे बघा बेबी पिंक, त्यासोबत इथे ब्ल्यू आहे, अगेन येलो.
हे तुम्ही एक नेसून दाखवा एकदा, छान दिसेल ते.
हो हो हो, हा कलर मस्त आहे.
हम्म. एक ग्रीन आहे आणि हा एक आहे.
ग्रीन अँड then पिंक, मस्त. हा मी एक येल्लो शोल्डरवर घेते.
It's like this.
ही साडी इतकी लाईट वेट आहे ना, खूपच छान आहे ऍक्च्युली. एक मिनिट, हे लूज होत आहे. हा, ओके, is is okay.
या,
हा, मस्त वाटते ना ही पण. आणि ह्याचं मुळात कॉम्बिनेशन किती सुंदर आहे.
आणि त्याचे
पिंक कलरचे तुम्हाला इथे डिझाईन दिसणार आहे. पिंक कलरचं पदरावरती काम करण्यात आलेलं आहे आणि कंप्लीट साडी तुम्हाला थोडं धूपछाव, परत त्याच्यावरती थोडं डार्क ग्रीन, येल्लो, ऑरेंज असे सगळे शेड्स दिसत आहेत आणि मस्त दिसतीये,
आणि त्याला ती छोटीशी बॉर्डर आहे, त्यामुळे ती फार सुरेख वाटते.
खूप एलिगंट वाटतंय, मस्त, नाईस.
हा, ओके. सो तर मंगलगिरी झालेले आहे.
ओके,
आता महेश्वरी सगळेजण विचारतात गणपतीसाठी, तर महेश्वरीच्या बरीच सगळीकडे तुम्हाला प्लेन कलर्स दिसतात, कॉम्बिनेशन्स पण दिसतात, पण मी पण कॉम्बिनेशनच घेतलेले आहेत कारण मला I like combinations.
हो, ओके okay. Oh wow,
पण I prefer this जे महेश्वरीमध्ये जास्ती नसतात.
मोरपिशे.
This is not morpis, this is कमळ.
ओ ओके.
हा, कमळाचा लोक हे केलेला आहे.
हा, ओके. ओ, त्याला काठ पण किती सुंदर आहे.
सुंदर आहेत हा.
मोरपिशी रंगाचं पदर आणि एकदम मेहंदी रंगाची साडी आणि गोल्डन.
आणि त्याचा वीव पण मी एकदम जवळजवळ करून घेतलेला आहे.
हा, वा वा.
हा, काही काही साड्याचे वीव फार लांब लांब असतात, दूर दूर असतात. त्याची मी मुद्दामून असे त्यांना प्रॉपर थिक वीव करून द्या म्हणून सांगितलेले आहे. सो त्यांनी ते स्पेशली माझ्यासाठी तेवढ्या साड्या करून दिलेल्या आहेत.
ओहो, नाईस.
आणि हा त्याचा ब्लाऊज.
बर, आपल्याकडे कस्टमायझेशन वगैरे अवेलेबल आहे का बाय एनी चान्स?
हा, म्हणजे डिपेंड्स ऑन किती ऑर्डर्स आहेत त्याच्यावरती मी करून देते.
अच्छा, बर. पण माझ्या मते त्यांच्याकडे कलेक्शनच इतकं सुंदर आहे ना की तुम्हाला कस्टमायझेशनची गरज पण नाही पडणार. ज्या साड्या अवेलेबल आहेत त्यातनंच तुम्ही बऱ्यापैकी खरेदी करू शकता. मेहंदी रंग, त्याला मोरपिशी रंगाची असं पदरावरती तुम्हाला सुंदर डिझाईन केलेली दिसेल. कलर खूप सुंदर वाटतो हा कॉम्बिनेशन मोरपिशी अँड ग्रीन.
Yes yes.
आणि बुट्टी पण, साडीचा जो मेन पार्ट आहे त्याच्यावरती छोट्या बुट्टी आणि पदरावरती कमळाच्या मोठ्या बुट्टी बघायला मिळणार आहेत. आणि काठावरती पण खूप सुंदर काम आहे, मस्त दिसतीये ही. आणि ह्यातले आता कलर्स आम्ही तुम्हाला दाखवतो. ह्याची रेंज काय जाते साधारण?
याला डायमंड काठ म्हणतात हा इन माहेश्वरीमध्ये.
डायमंड काठ.
हा, ही range is six thousand three hundred.
ओके. आणि ह्याचे
हा, आणि त्याचे हे असे कलर्स आहेत.
ओके, वा, हे बघा, हे अशा पद्धतीचे आहेत. आम्ही तुम्हाला अशा पद्धतीने ओपन करून दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की साडीचा रंग आणि त्याच्यासोबत असलेला पदराचा कॉम्बिनेशन कसा दिसतोय. वा, हे बघा, सगळे एलिगंट आणि महत्वाचे हे सगळे व्हायब्रंट कलर ऑप्शन्स आहेत. त्यातला हा डस्की पण खूप सुंदर दिसतोय with black. Nice. See this, किती मस्त कलर कॉम्बिनेशन आहेत. आणि ह्याची रेंज किती म्हणाला तुम्ही साधारण?
ही six thousand three hundred
Six thousand three hundred. वा, हे हातमागावरच्या साड्या आहेत का?
total total हातमाग. Yes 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 या.
total हातमाग ना? okay, great, मस्त.
आता माझ्याकडे इरकल साड्या आहेत, प्युअर सिल्कच्या आहेत या.
ओके, बर.
सो या पण आपल्या गणपती किंवा पुढचे पुढचे काही सीझन्स जे आहेत त्याच्यासाठी फार छान आहेत या साड्या आणि प्युअर सिल्कमध्ये.
हम्म प्युअर सिल्क मध्ये. वाव, प्युअर सिल्क मिळत नाही इझिली.
आणि आता नाही नाही, this is pure silk.
Wow,
आणि माझ्याकडे ऑथेंटिक साड्या मिळतात इरकलच्या, जर स्पेशली जाऊन मी आणलेल्या आहेत, कारण भयंकर mix and match mix mix आहेत इरकल साडीजमध्ये. सो मी प्रॉपरली जाऊन परचेस करून चेक करून घेतलेल्या आहेत साड्या.
ओके ओके, वाव, मस्त.
आणि आता ही जी साडी आहे तुम्ही गणपतीला वापरलीत विथ नथ अँड ऑल, प्रॉपर मराठी पारंपरिक मुलगी शोभून दिसाल त्याच्यात.
हा, पारंपरिक. ग्रेट. आणि काय रेंज जाते साधारण?
ही अराउंड नाईन थाउजंडच्या रेंजमध्ये आहे ही साडी.
अच्छा, okay.
Look at the pallu, त्याची जरी, त्याचं फिनिश,
वा, आणि प्युअर सिल्कचा ना फील आणि त्याच्यावरचं जे पॉलिश आहे ना ते खूपच उठून दिसतं.
पॉलिश आहे.
ऍक्च्युली बऱ्याच जणींना कळत नाही की प्युअर सिल्क किंवा तर आर्ट सिल्क मधला फरक, पण त्याच्यावरचा जो फिनिशिंग आहे आणि त्याचा जो फील आहे, सॉफ्टनेस, त्याच्यावरती तुम्ही ठरवू शकता.
फरक हा
आणि किती मस्त, खूपच सुंदर साडी आहे ही. म्हणजे पाना फुलं नसलेली तरी सुद्धा अगदी पारंपरिक लुक देणारी.
प्लेन. हा, येस.
मस्त.
म्हणजे ह्याच्यावरतीच तू सगळं पूर्ण आपलं मराठी अ, साज वगैरे घातले, नथ घातली तर ही साडी किती सुरेख दिसेल.
ह्याच्यावरती हा खूप छान दिसेल, खूप छान दिसेल.
म्हणजे over total overall look in your Ganpati will be fantastic.
हा खूप मस्त वाटते ही आणि कलरच मला खूप आवडला ह्याचा.
<laughs>
ग्रेट. ह्यातले एखाद दोन कलर्स बघू शकतो का आपण?
या, हा, याच्यात हे कलर्स आहेत. हा एक आहे, मी देऊ साईड.
येस.
ही एक आहे
वा, खूपच मस्त कलर कॉम्बिनेशन आहे with yellow.
with yellow. Yes,
Great. Okay, this is one
this is red and green.
red and green. अरे वा, अगदी पारंपरिक कॉम्बिनेशन आहेत ना हे.
एकदम एकदम. हा, आणि एक ही आहे.
वा, purple with blue.
Yes,
Great.
so these are all Irkal. मग माझ्याकडे वेस्ट बेंगॉलच्याच मसलिन सिल्कमध्ये साड्या आहेत.
Okay, muslin silk. बर.
Muslin silk, this is with त्याच्यावरती सिक्वेन्स आहेत.
ओ हा, सिक्वेन्स आहेत हे.
ओके, जरी आहे त्याच्यावरती सिक्वेन्स टाकले आणि which is weaved inside.
बरं, अच्छा, बरं, म्हणजे ते निघणार नाही ते.
हा, म्हणजे तुमच्या अंगाला लागणार नाही किंवा लागणार पण नाही अंगाला. सहसा कसं वरती असलं की ते लागतं अंगाला, हे आत आहे त्यामुळे ते अंगाला लागत नाही.
ओके, लागतं. हो हो हो,
हा, आणि ह्या त्याचा ब्लाऊज आहे.
बरं, ओके. वा वा वा, मस्त.
ओके, आणि ही अशी तुम्ही जेव्हा फुल वेअर करताना ही साडी फार सुरेख दिसते. मी याला ऑर्डर देऊन ऑलमोस्ट तीन चार महिन्यानंतर आली आहे ती.
बापरे, एवढी ऑन डिमांड आहे तर.
<laughs> ॲब्सोल्युटली. आणि it takes time ना to make it also. It's a handloom handloom sari,
हा, अच्छा, हँडलूम साडी आहे ना म्हणून. वा, सिम्पल, सोबर आणि येट एलिगंट, हलकी फुलकी.
very elegant, very elegant sari.
Great. ह्याची काय रेंज जाते साधारण?
ही नाईन थाउजंडची साडी आहे.
नाईन थाउजंडची. ओके.
Yeah.
So हा तुम्हाला अशा पद्धतीचा पल्लू दिसेल आणि ही साडी जर तुम्ही अख्खी ड्रेप केली तर ही अशी असणार आहे.
अशी
ग्रेट. ह्याच्यातले कलर्स आपण काही बघूयात का?
या,
सो हे बघा, इथे कलर्स आहेत
सगळे कलर्स आहेत आणि फार सगळे छान ब्राईट शेड्स आहेत.
आणि हे सगळे रनिंग आहेत, राईट?
रनिंग, सगळे रनिंग आहेत.
सो हे बघा, हे अशा पर्पल आहे, अबोली आहे, राणी रंग आहे, लाल रंग तर किती सुंदर दिसतोय हा, स्काय ब्ल्यू आणि येल्लो असे सुंदर कलर्स तुम्हाला यामध्ये मिळतील. मस्त.
लाल घेते अंगावर की येलो घेते?
लाल आवडलाय मला Colour, colour मस्त वाटतोय हा, खूपच सुंदर आहे.
Okay, <laughs> your favourite. <laughs>
ओपन करू मीच?
Yes yes.
वा, हा पदर बघा किती मस्त वाटतोय आणि हा ना फ्लोटिंग पल्लू छान दिसेल, म्हणजे खूप सुंदर.
हम्म
एका हातात वॉच, एका हातात कम्प्लीट बँगल्स सिल्वर आणि त्याचसोबत तुम्ही ऍक्च्युली ह्याला सिल्वर जरी काम आहे त्यामुळे तुम्ही ते ऑक्सिडाइज ज्वेलरी घालू शकता.
सिल्वर पण येस, आणि त्याच्यावरती इव्हन गोल्डन बुटी आहेत, त्यामुळे ते तुम्ही सिल्वर गोल्डन काही घालू शकता, तसा काही प्रॉब्लेम नाही याला.
हो, वाव, मस्त वाटते ही. आणि त्याचसोबत मला हे सांगायला आवडेल की ह्यांच्याकडे ज्वेलरीचं पण मस्त कलेक्शन आहे. सो ते तुम्ही स्क्रीनवर बघतच असाल, यांच्याकडे ज्वेलरीचं पण खूप सुंदर कलेक्शन आहे. ग्रेट.
खूपच छान दिसते ही, एलिगंट आहे आणि soft, Elegant आणि लाईट वेट अशी साडी आहे.
Yes, very much. आता हे रक्षाबंधनसाठी स्पेशली मी ड्रेस मटेरियल्स बनवून घेतलेत. It's a pure cotton, त्याच्यावरती पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे, मशीन एम्ब्रॉयडरी आहे, पण ऑल ओव्हर एम्ब्रॉयडरी आहे.
बर, ओके.
Then dupatta is also full embroidered आणि मटेरियल किती two and half, two and half, two and half, म्हणजे top, bottom and dupatta is in two and half meter.
हम्म. बर,
हां, तसं तर असं हे पीसेस तयार करून घेतले.
वा, मस्त. आणि काय रेंज जाते साधारण याची?
हां, ही दोन हजार नऊशेला जाते.
दोन हजार नऊशे.
Right,
बर. सो बऱ्याच जणांना असा डाऊट असेल की बहिणीला किंवा अजून कोणत्या मुलीला काय गिफ्ट द्यावं आणि साईज माहीत नसेल तर I think dress material घेऊ शकता. ह्यातले हे कलर्स आम्ही तुम्हाला आता दाखवतोय.
yes, this is this pink, हा पीच कलर आहे.
so हा वरचा pink,
ओके, yes, this is one dark brown.
डार्क ब्राऊन पण आहे, very nice. Oh wow, हा किती सुंदर कलर आहे.
हां, आपण हा ओपन करून दाखवूया.
येस, हो हो हो.
हा ग्रे आहे आणि हा येस
आणि हा लव्हेंडर आहे. ग्रेट. सो आपण साधारण हा एक ओपन करूयात.
ओपन करून बघूया.
हा दुपट्टा.
हा बॉटम आहे, बॉटम प्लेन आहे.
अच्छा, okay, plain bottom.
हा plain Bottom, तो दुपट्टा आहे आणि हा it's like this.
Okay. Dupatta किती मस्त आणि मोठा आहे.
So you can hold it like this. मी दाखवते तुम्हाला.
येस.
अँड
ओ हो, प्रिटी. सो बघा, साधारण हे अशा पद्धतीचं दिसेल आणि किती छान वाटतंय ना. ड्रेस मटेरियलचा जो मेन पार्ट आहे टॉप, तो एक वेगळ्या हायलाइटेड असला पाहिजे ड्रेस मटेरियलमध्ये कधीही. मस्त दिसतोय. आणि ह्याचा दुपट्टा मला खूप जास्त आवडला कारण तो हेवी वर्क आहे.
हेवी, Yes yes, त्याच्यातच पुरा एलिगन्स आहे, त्याचा लुक जो आहे फुल त्या दुपट्टामध्ये आहे.
pretty. हा, राईट. आणि हे कॅरी करताना पण खूप छान दिसतं, म्हणजे कुठल्या फंक्शनला वगैरे जाताय किंवा दिवाळीत आपण मोस्टली असं गेट टुगेदर्सला वगैरे जातो, गणेशोत्सवाला इतरांच्या घरी दर्शनाला जातो, मग तेव्हा तुम्ही असे काही एलिगंट ड्रेसेस घालून जाऊ शकता आणि ते खूप छान दिसतात.
येस येस,
मस्त. अजून काही ड्रेस मटेरियल मध्येच कलेक्शन आहे का आपल्याकडे?
आहे ना, आहे आमच्याकडे.
ओके ओके
अजून ड्रेस मटेरियलमध्ये हा कॉटन बेस मध्येच आहे.
ओके.
ह्याच्यावरती पूर्ण असा व्हाईट थ्रेडचं वर्क आहे योकला.
अच्छा, ओ बर.
हा फुल. हा, आणि त्याची दुपट्टा आहे. माझ्या मते आपण ना त्याच्यातला हे एक हा पीचवाला ओपन करूया.
एक ओपन करूयात. Yes, okay.
हा, म्हणजे त्याच्यावरती पूर्ण डिझाईन दिसून येईल. हे Colours आहेत त्याचे.
Yes. वाव. सो हे अशा पद्धतीचं टॉप आहे, तुम्ही बघू शकता. हे खूपच सुंदर दिसेल आणि हे कॉटन मध्ये ना.
हो, कॉटनमध्ये.
वाव, मस्त.
आणि हा तसा बॉटम आहे लाइनिंग्समध्ये, म्हणजे तुमचे कॉर्पोरेट ऑफिस वेअरसाठी पण सुंदर आहे आणि आता येणाऱ्या फंक्शनसाठी फारच छान आहे.
हो,
आणि हे त्याची दुपट्टा.
मस्त. दुपट्टा पण बघा किती सुंदर सिमेट्रिकल डिझाईन आहे त्याच्यावर.
येस, त्याला छान टॅसल पण आहे.
हा, आणि किती सॉफ्ट वाटतो dupatta.
It is it is mul, that is mul.
मल मल ना, हा मस्त वाटतोय हा. आणि I think हे ड्रेस मटेरियल्स गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण की प्रत्येकीला प्रत्येकीच्या आवडीनुसार डिझाईन, परत पॅन्टची डिझाईन, हे सगळं काही करून घेता येतं त्यामुळे.
Best आहे.
आणि तुमची साईज मेन त्याच्यामध्ये तुम्हाला फिट होणं गरजेचं असतं, त्यामुळे तुम्ही
इम्पॉर्टंट, या. आणि ह्याच्यावरती तुम्हाला हे नूडल पॅन्ट किंवा पॅरलल कमीज जे पॅन्ट शिवता, हे फार सारं आहे because it's got a pin this linings.
हो हो पॅन्ट, हो तेच. मस्त वाटतंय हे, खूपच छान आहे. ग्रेट. काय प्राइस जाते ह्याची?
This is two thousand four hundred.
Two thousand four hundred.
Yeah.
बरं, प्रीमियम रेंजचे ड्रेस मटेरियल गिफ्ट म्हणून नक्की देऊ शकता.
Otherwise I have all this dress materials ज्याच्यावरती माझ्याकडे आता फिफ्टीन पर्सेंट डिस्काउंट पण चालू आहे, ऑफर चालू आहे for season Rakshabandhan festivals.
ओके, बर बर, Rakshabandhan and for festival.
Okay, then I have this ओढण्या आहेत या, ज्याच्यावरती पण ऑफर, ओनली ओनली दुपट्टा, याच्यावरती ऑफर्स चालू आहेत.
Okay. अच्छा, फक्त दुपट्टा. ओके.
हे आहे लिनन, लिननचे दुपट्टे आहेत.
अरे वा, हे तर खूपच छान. म्हणजे ज्यांच्याकडे कुर्ती आहे आणि लेगिन्स आहे पण त्याच्यावरती सुंदर दुपट्टा हवाय, तर I think असे दुपट्टे तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
काय रेंज जाते ह्याची साधारण?
ही अराउंड चौदाशे सोळाशे असे आहेत रेंज सगळ्यांचे.
ओके,
सापळे हे फिफ्टीन हंड्रेडची आहे, ही फिफ्टीन हंड्रेड आहे आणि याच्यावरती आता टेन पर्सेंट डिस्काउंट चालू आहे.
पंधराशे. अच्छा, मस्त. ह्याच्यामध्ये कलर्स बघा किती सुंदर सुंदर आहेत.
हम्म. आता ही मल कॉटन मध्ये आहे, मलमध्ये आहे.
अच्छा, हे मल कॉटन मध्ये आहे.
हा, मलचे दुपट्टे आहेत, पण ते ओपन करते, पण ही अराउंड फोर्टीन हंड्रेड, चौदाशेची आहे.
बर, काय रेंज जाते?
हम्म.
फोर्टीन हंड्रेड. एखादं ओपन करू का?
एखादं ओपन कर म्हणजे काय त्याचे डिझाईन कळेल.
ओके, येस, एक मिनिट.
हम्म.
वा, मल कॉटन आहे, काय फील येतो ना मल कॉटनचा.
हम्म, हम्म.
वा, हे बघा, हे खूप सुंदर आहे. आणि ऍक्च्युअल मध्ये मी सांगते, अ, माझ्या बहिणीने मला हे करायला सांगितलं. खूप सुंदर एक माझी ओढणी होती, तिने मस्त त्याचा कफ्तान टॉप शिवून घेतला.
हम्म, हम्म. ओके,
the reason is की तिला ती ओढणी म्हणून वर्षानुवर्ष वापरायची नव्हती.
वापरायची. हम्म.
सो सी, तुम्ही असं गिफ्ट देऊ शकता. ह्याचे स्कार्फ वेगवेगळ्या पद्धतीने स्टायलिंग करता येतात, किंवा तर अशी ओढणी कोणत्याही ड्रेसवरती छान दिसते, किंवा तर तुमची जी बहीण आहे जिला रक्षाबंधनाला जेव्हा तुम्ही हे गिफ्ट म्हणून देणार, ती त्याच्यानंतर त्याच्याकडनं काहीतरी शिवून सुद्धा घेऊ शकते. सो भरपूर गोष्टी आहेत. It is not just a dupatta, पण भरपूर गोष्टी तुम्हाला याच्या थ्रू करता येऊ शकतात.
हम्म. So हे सगळे कलर्स आहेत इन मल कॉटन.
अरे वा,
हा एक आहे, this, this green and blue.
मस्त, great. खूपच सुंदर कलर्स आहेत ह्याच्यामध्ये. हे मल कॉटनची ओढणी आहे आणि खूप सुंदर सॉफ्ट मटेरियल आहे हे. ग्रेट. बांधणी दुपट्टा आहेत का हे?
बांधणी दुपट्टे आहेत, येस
बर, हा एक ओपन करते कॉज ह्याच्यावरती बरेच कलर्स दिसत आहेत.
येस. माझ्याकडे याच्यात व्हरायटी ऑफ कलर्स आहेत.
ओके,
This dupatta is around nineteen hundred, but there's a ten percent discount on it now.
बर, वा, हे बघा, हे अशा पद्धतीची ओढणी तुम्हाला मिळणार आहे बांधणीची आणि ही खूपच सुंदर दिसेल तुमच्या कोणत्याही आउटफिटवर. आता बऱ्याच जणी काय करतायत वेडिंगला किंवा इतर वेळेला साड्या नेसतात, खूप सिम्पल एलिगंट अशा साड्या नेसतात आणि त्याला, अ, दुपट्ट्यासोबत ते एक वेगळं मिक्स मॅच करून you know styling करतात, तर त्याच्या वेळेला सुद्धा ह्याचा वापर होऊ शकतो.
Next match. Yes, yes, yes.
आणि त्यातले हे असे कलर्स आहेत, खूपच मस्त.
हे पण एक घेऊन बघ.
हा तर बांधणीवाला कलर आहे प्रॉपर, मस्त.
हो हो हो.
This is nice. तुम्ही बघू शकताय किती छान दिसतंय आणि त्याचसोबत रेड आणि व्हाईट पण आहे. This is also nice, great, मस्त दिसतंय हे.
हे आहे चंदेरीचा दुपट्टा, टोटल इंडिगो मध्ये आहेत.
ओके, बर, चंदेरी.
हम्म. त्याच्यात वेगवेगळे पॅटर्न्स आहेत सगळ्यामध्ये.
ओहो, प्रत्येक ओढणी बघा किती छान भरलेली आहे.
राईट,
म्हणजे एकच कलर किंवा ए-, म्हणजे एकच डिझाईन नाहीये, तर असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्याच्यावर.
वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
खूपच छान दिसतंय आणि हे मस्त.
Right, I'll show you one more design. Take this.
वा, हे बघा, तुम्ही ओढणी वरून ते खालपर्यंत बघितली तर तुमच्या लक्षात येईल वेगवेगळे सिमेट्रिकल डिझाईन्स आहेत आणि किती छान वाटतंय. सोबत त्याला गोल्डन जरी काम आहे, जरीचं काठ देण्यात आलंय, त्यामुळे हे तुम्ही कोणत्याही कुर्ती सोबत पण स्टाईल करू शकता. मस्त वाटतंय हे पण,
So this is also good. असे माझ्याकडे बरेच आहेत, ते जस्ट तीन शॉप
मस्त. ह्याच्यात अजूनही, अ, क-, हे, अ, पॅटर्न्स मिळतील.
पॅटर्न्स वेगवेगळे आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स.
बरं, patterns बरेच आहेत.
मटेरियल is same, हां, फक्त पॅटर्न्स आर डिफरंट.
okay, बर, सो वेगवेगळे पॅटर्न्स आणि क-, तुम्हाला सगळी व्हरायटी बघून घ्यायची असेल तर Maiee या स्टुडिओला भेट द्यावी लागेल तुम्हाला, तेव्हा तुम्ही बरंच कलेक्शन बघू शकता. बरं, आता हे सगळं तर बहिणींसाठी झालं, पण इथे जेव्हा मी एंटर केलं ना तेव्हा सुरुवातीलाच तिथे शर्ट ठेवण्यात आलेले आहेत, त्याची माहिती हवी आहे, कारण की it should not be only why should girls have all the fun, right?
Right, yes,
त्यामुळे आपल्याला भावाला पण गिफ्ट द्यायची इच्छा असते, तर आपण तेही बघून घेऊयात का?
perfect perfect.
okay,
Yes yes sure. आता ॲज you said, भावांसाठी पण काहीतरी हवंच.
हो, okay,
सो माझ्याकडे शर्ट्स आहेत. Sizes are from medium to four X L, four X L.
medium to four X L.
हां, so all these म्हणजे ह्याच्यात माझ्याकडे इंडिगो आणि green, these are all natural dye shirts, organic colours.
Okay, ओ, वेगवेगळे print options आहेत, ऑर्गॅनिक कलर्स आहेत, वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स मिळतील तुम्हाला.
हां, आणि मेन म्हणजे इंडिगो ब्लीड होतो सहसा, पण हे ब्लीड होत नाही.
ओके,
हे प्रॉपर ट्रीटेड शर्ट्स आहेत. हां, म्हणजे श्रिंक पण होत नाही आणि ब्लीड पण होत नाही.
बर, वा, हे बघा, हे किती मस्त पॅटर्न्स आहेत. सोबतच तुम्हाला काही असं पिकनिक मोड टाईप द्यायचंय तर असं काहीतरी देऊ शकता वेकेशन मोडला जाताना. अगेन त्याच्यातला कलर बघा किती मस्त आहे. आपल्याकडे हे दोनच कलर्स आहेत की दोनच, फक्त त्याच्यामधले प्रिंट वेगळे असणार.
दोनच कलर्स, दोनच कलर्स, प्रिंट वेगळे असणार.
बरं, great.
Yeah,
So त्याच्याच कलरमध्ये इथे असा वेगळा प्रिंट आणि त्याचसोबत समोर एक खिसा दिलेला आहे आणि वुडनचे बटन्स त्याला लावून फिनिशिंग करण्यात आलेली आहे. ग्रेट. एम टू किती म्हणालात?
medium to four X L.
Four XL पर्यंत.
Yes yes right,
ओ वाव, मस्त. सो समजा हे प्रोडक्ट्स कोणी ऑनलाईन मागवले किंवा तर आता बऱ्याचदा असं असतं की रक्षाबंधनाला भाऊ दुसऱ्या देशात आहे किंवा दुसऱ्या शहरात आहे, तर त्याला गिफ्ट म्हणून समजा हे पाठवायची इच्छा असेल कोणत्या बहिणीची, तर मग हे कसं पाठवू शकतील?
बरोबर. मी कुरिअर करू शकते त्यांना. बर हो,
बरं, ओके. आणि किती अ, रुपयांची खरेदी करणं आपल्याकडनं गरजेचं आहे की तुम्ही एक सिंगल पीस आहे?
असं काही नाही, एक सिंगल पीस मागितला तरी मी देते. There is no problem.
बरं, आणि आपलं Shipping कुठे कुठे आहे?
Shipping all over India आहे माझ्याकडे अँड शिपिंग फ्री पण आहे.
बरं, ग्रेट. तर मंडळी, अरे वा, हे तर क्या बात है.
हा, सिंगल पीसला शिपिंग फ्री आहे तसं.
मंडळी बघा, सोने पे सुहागा. आणि सोबतच रक्षाबंधनासाठी स्वतःची खरेदी तर तुम्ही कराच, पण भावासाठी म्हणून यंदा तुम्हाला असे युनिक प्रिंट ऑप्शनचे टी शर्ट, शर्ट्स घ्यायचे असतील तर नक्की घेऊ शकता. आणि मी तुम्हाला मगाशी शॉर्ट स्लीव्ह मध्ये दाखवले, हे बघा, हे असे फुल स्लीव्ह मध्ये पण आहे.
फुल स्लीव्ह मध्ये पण आहे.
सो ऑफिसमध्ये वगैरे पण जेव्हा पिकनिक वगैरे असते ना, तेव्हा मे बी ते घालून वगैरे जाऊ शकतात. ग्रेट. आपल्याकडे अजून काही एखाद दोन अशी व्हरायटी मी बघू शकते का? कारण की त्या सेक्शनमध्ये बरीच व्हरायटी ठेवलेली आहे.
हा, माझ्याकडे साड्या आहेत, म्हणजे बनारसी बेसच्या साड्या आहेत किंवा कॉटन सिल्कच्या साड्या आहेत. They are right now season आहे म्हणून मी अप टू ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटवर ठेवलेले आहेत. So that that we can check if you want.
great, okay. त्यातली एखाद दोन मला साडी बघायला आवडेल.
माझ्याकडे येस येस माझ्याकडे पैठणी आहे किंवा गडवाल सिल्क आहे, अशा बऱ्याच साड्या आहेत, मी दाखवते तुम्हाला.
बर, चलो, let's begin.
माझ्याकडे काही साड्या ज्या मी म्हटलं ना की डिस्काउंट्सवर आहेत. This is Paithani now, this is Himroo Paithani.
Okay, Himroo Paithani. बर,
हां, हिमरू पैठणी हातमागाची आहे. ह्याला बँगलोर सिल्क असतो बेस.
ओके. वा, काठ किती मस्त आहे, मोठाचा मोठा आणि मुनिया बॉर्डर आहे पैठणीला खालती.
काठ, हा त्याचा काठ आहे, बॉर्डर आहे. सी,
वाव, खूपच सुंदर आहे. आणि हा पदर तुम्ही बघू शकता भरलेला आहे. मोरावरती भरजरी पदर असेल तरच त्याची शोभा वाढते.
पदर
पैठणीवरती असा मोराचा भरजरी पदर असणं म्हणजेच पैठणी आपण नेसली असे वाईब्स येतात.
व्हेरी ट्रू.
मस्त. काय रेंज जाते याची साधारण?
ही अराउंड एट थाउजंडची आहे. आता ह्याच्यावरती माझे फिफ्टीन पर्सेंट डिस्काउंट चालू आहे.
बरं, ओके.
या,
अजून काही असं कलेक्शन बघू शकतोय का?
हा, माझ्याकडे गडवाल पण आहे. गडवाल कॉटन सिल्क आहे.
बरं,
से ह्याची कशी बॉडी कॉटन सिल्क आहे आणि त्याचा पल्लू आणि border is zari and silk.
Okay, बरं,
See, that's a फुल पदर त्याचा.
अरे वा, किती सुंदर आहे.
हम्म.
सो हे पदर आणि तुम्ही कंप्लीट साडी बघू शकता, आम्ही तुम्हाला व्यवस्थित दाखवतो.
साडी या
ह्याच्यावरती दोन प्रकारचे बुट्टी आहेत, एक गोल्डन एक सिल्वर, आणि काठावरती पण तुम्ही दोन तीन प्रकारची डिझाईन वेगळी बघू शकता. बारीक आणि कोयरी बुट्टी असलेली डिझाईन आहे.
हम्म.
सो हे ऍक्च्युली दिवाळी लक्ष्मीपूजनाला नेसता येईल अशी साडी आहे.
नेसाल, येस येस ही नाईन थाउजंडची आहे.
काय रेंज जाते या साडीची साधारण?
ह्याच्यावरती पण फिफ्टीन पर्सेंट डिस्काउंट चालू आहे.
ओके, बर, ग्रेट.
आणि त्याचा हा ब्लाऊज कुठे? अच्छा, रनिंग ब्लाऊज आहे. It's got a running blouse. हा म्हणजे हा कलर आहे त्याचा.
रनिंग ब्लाऊज आहे.
हम्म.
अच्छा, ओके. सो ज्या रंगाचा पदर आहे त्या रंगाचा ब्लाऊज आहे.
त्या रंगाचा ब्लाऊज आहे.
बर, ग्रेट.
ते असे माझ्याकडे क- साड्या आहेत ज्या डिस्काउंट्सवर आहे.
ओके, बर,
मग दिस इज, हे पण हिमरू साडी आहे.
ओके. ओ हो, ही एकदम ती ऍक्च्युली शॉल असते माहितीये त्या पद्धतीची.
तशी पण हिमरूचे पॅटर्न तशीच असतात ना. हा, त्यांची.
राईट. हिमरू shawl actually Chhatrapati संभाजीनगरची खूप फेमस.
This is hand फेमस आहे. Right right It's a very nice sari.
right, त्यामुळे मग वा,
याचं अ, काय म्हणतात, नेसला ना की ते छान चापून चोपून नेसता येते.
ग्रेट. तर मंडळी, इथे खालती तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते. तो खालता तो ब्लाऊज आहे, मिडलला जे बघताय ते त्याचं पदराचं पार्ट आहे आणि वरती ब्ल्यू कलर मध्ये तुम्हाला कंप्लीट साडीचं असं पार्ट बघायला मिळणार आहे. Great, this is pretty no.
It's it's a purely handloom sari.
मस्त. काय रेंज जाते या साडीची?
ही अराउंड फोर थाउजंडची आहे आणि ह्याच्यावरती फिफ्टीन पर्सेंट डिस्काउंट चालू आहे.
फोर थाउजंडची. बरं, ग्रेट.
या.
तर मंडळी, स्क्रीनवर मी तुम्हाला एक वेगळा सेक्शन दाखवतीये. त्या सेक्शनवरती तुम्हाला साड्या बघायला मिळणार आहेत, जे तुम्ही ट्रेडिशनल किंवा तर थोडं एलिगंट ऑफिस वेअरसाठी पण यूज करू शकता, फंक्शनसाठी यूज करू शकता. ते सगळं तुम्ही स्क्रीनवर बघत असालच. तर thank you so much निशाताई, इतकी छान माहिती दिली. अगेन खूप मस्त कलेक्शन आहे त्यांच्याकडे. शिवाय फेस्टिव्ह सीझन आहे म्हटल्यावर खूप युनिक आणि खूप एक्सक्लुझिव्ह कलेक्शनची खरेदी करायची प्रत्येकीची इच्छा असते, तर ती इच्छा तुमची Maiee साडी स्टोअरमध्ये पूर्ण होऊ शकते असं मला वाटतं. तर मंडळी, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या स्टोअरला भेट द्या. शिवाय त्यांचं ऑनलाईनचं नंबर जे आहे ऑर्डरसाठीचं ते मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. Maiee या मस्त एक्सक्लुझिव्ह बुटीकला जर भेट द्यायची असेल तर कुठे यायचं? तर आत्ता मी आहे ठाणे वेस्टला. कुठे एक्झॅक्टली? तर माजीवाडामध्ये. माजीवाडामध्ये एक्झॅक्टली कुठे? तर तुम्हाला यायचंय लोधा बुलेवार्ड मॉलमध्ये. तिथेच खालती मॉलमध्ये एंटर केलं की आतमध्ये एंटर केल्यावरती राईट हँड साईडला शॉप नंबर ट्वेंटी ए आहे Maiee, असं तुम्हाला स्टोअर बघायला मिळेल आणि इथे येऊन तुम्ही एक्सक्लुझिव्ह साड्यांची, त्यासोबत शर्ट, दुपट्टा या सगळ्या गोष्टींची खरेदी करू शकता. Thank you for watching.